बघू शकताय एकदम मोठ्या मापाची गाय. कधी होईल हो? काय आहे, खाली पाडीच आहे काय? खाली पाडी बघू शकताय गाय, माप बघू शकताय. किती वेळा चालाय? दुसऱ्याला येईल का आता? दाताला कसे? सायदाती. दुसऱ्याला येईल सायदाती. पहिला रोला किती पिढी होती? पहिला रोला पंचवीस. पहिला रोला पंचवीस लिटर पिळे. गाय बघू शकताय तुम्ही, एकदम मोठं माप आहे गायचं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाई बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरलाय. तर मित्रांनो, आज आपण सांगोला गाई बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते पण कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आणि मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय, कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या तालुक्यात दुधाला रेट काय चालू आहे ते पण कमेंट करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, जाणून घेऊया सर्व प्रकारच्या गायींच्या किमती. किती वेळ येताय हो? दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा. कुठलं गाव?
जुळलेले तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. गाव कुठलं? पडसाळी. किती पिळली दुसऱ्या हाताला? दुसऱ्या हाताला किती पिळली?
तेरा चौदा तेरा
बघू शकताय तिसऱ्या हाताची गाय आहे. दुसऱ्या हाताला एका टायमाला तेरा चौदा तेरा चौदा लिटर पिळलेले. किती दिवस टाइम आहे हिला? दहा पंधरा दिवस. काय सांगताय किंमत? काय सांगितली?
सव्वा.
सव्वा लाख. काय अपेक्षा आहे फायनल? फायनल काय अपेक्षा आहे?
बोलाय तुम्ही बोलल्याशी काय का
फायनल काय अपेक्षा आहे सांगाय? फायनल किती यावं वाटतं? लाखाला आलं का द्यायची? एक लाख रुपयाला गाई सोडायचे. बघू शकताय. दोन टायमात किती पिळले? दोन टायमात
दोन टायमा जातो सत्तावीस अठ्ठावीस.
सत्तावीस अठ्ठावीस लिटर पिळले दोन टायमात. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव सत्तावीस पंचेचाळीस एक्क्याण्णव पंचावन्न.
पंच्याण्णव सत्तावीस पंचेचाळीस एक्क्याण्णव पंचावन्न. गाव पडसाळी. किती वेळ येताचे हो? चौथ्या येताचे. कुठलं गाव? सुपली. किती दिवस टाईम आहे हिला? दहा दिवस. तिसऱ्या येताला किती पिळली? तिसऱ्या येताला किती पिळली? वीस एक लिटर पिळली. बघू शकताय चौथ्या वेताची गाय आहे. तिसऱ्या वेताला वीस लिटर पिळलेले. दहा पंधरा दिवस टाईम आहे.
काय सांगितले हिचं?
हे सत्तर हजार.
सत्तर हजार. काय अपेक्षा आहे फायनल? फायनल काय अपेक्षा आहे?
फायनल साठपर्यंत.
शेतकऱ्याजवळची गाय बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर आता मोबाईल इथं नाही.
मोबाईल नाही काय? बरं बरं ठीक आहे. भैया कसा आहे कालवड दाताला?
हा चौसा.
दाताला कसा आहे? चार दाती.
हां सर.
किती दिवस टाईम आहे ह्याला? टाईम किती दिवस आहे? टाईम टाईम किती दिवस आहे?
दहा दिवस.
दहा दिवस. कुठलं गाव मामा?
सांगोला.
इथलंच आहे का? बरं बरं. काय किंमत सांगितली हिची?
एक लाख.
लाख रुपये. बघू शकताय मोठ्या मापाचं चार जाती कालवड आहे. काय अपेक्षा आहे फायनल किती यावं वाटते?
हं? फायनल या वाटतं नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. वीस लिटर पिळेल पहिला रोला?
हा
पहिला रोला अठरा वीस लिटर पिळेल की.
पिळली. दुसऱ्या येतात.
पहिल्याला आहे का दुसऱ्याला आहे आता? दुसऱ्याला आहे. दाताला कसा आहे?
हा चौसा आहे, चौसा.
दाताला चौस.
हां,
पहिल्याला किती पिळले?
पहिल्यांदा दहा पिळली.
दहा दहा लिटर पिळले. दुसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो, बघू शकताय कासवरच्या शिरा. नव्वद हजार फायनल. मोबाईल नंबर सांगा मामा. Mobile number
number सांग रे. माया नाही
सत्तर त्र्याऐंशी एकोणपन्नास पंचेचाळीस एकसष्ट. कसा आहे दाताला?
दाताला सहा दात आहे.
साधा पहिला रोज आहे का दुसऱ्या येताची?
हा दुसरा येतो.
दुसऱ्या वेताची सायदाची काय. किती दिवस टाईम आहे हिला?
टायमिंग दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस. किती पिळी पहिला रोला?
पहिला रोल एकोणीस वीस पिळी.
वीस लिटर पिळी पहिला रोला. पहिल्या रोला वीस लिटर पिळी. दुसऱ्या वेताची मोठ्या मापाची गाय बघू शकताय. कुठलं गाव?
ते संग
तिसंगी. काय सांगताय?
त्याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. कसं होईल फायनल?
फायनल पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजाराला. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद अकरा छप्पन अकरा एकोणनव्वद.
नव्वद अकरा छप्पन्न अकरा एकोणनव्वद. जर्सी तुमच्या गलीत आहे.
हा
हे किती वेळात आला?
हे तिसऱ्या येताला.
तिसऱ्याला. हिला किती टाईम आहे?
तर मग ते तर.
तिला दहा एक दिवस टाइम आहे.
दहा दिवस. किती पिळी दुसऱ्या येताला? दुसऱ्या येताला किती पिळी?
हे अठरा लिटर पिळे.
बघू शकता जर्सी ब्रीड आहे. तिसऱ्या वेताला आहे. दुसऱ्या वेताला अठरा लिटर पिळलेले.
हिचं काय सांगितलं?
ताबा द्यायला लागतो.
हिचं काय सांगितलं?
तिचं पासष्ट हजार
पासष्ट हजार. हिचं कसं होईल फायनल?
फायनल पंचावन्नला.
पंचावन्न हजाराला फायनल. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
नव्वद अकरा छप्पन अकरा एकोणनव्वद.
नव्वद अकरा छप्पन्न अकरा एकोणनव्वद. ठीक आहे. कसं आहे बाया दाताला? चार दाती. चार दाती पहिला रुका लोड आहे, बघू शकताय. किती दिवस टाईम आहे? पंधरा दिवस. पहिलं रू चार दात, पंधरा दिवस टाईम आहे. कुठलं गाव मामा? मळोली माळशिरस. बर बर. काय सांगितलं? नव्वद. काय अपेक्षा आहे फायनल? ऐंशी शेंडी लावून द्यायचं. ऐंशी वरनं द्यायचं आहे, बघू शकताय. मोठ्या मापाचं कालवड आहे. ऐंशी हजार रुपये फायनल. मोबाईल नंबर सांगायचे. नव्याण्णव बावीस शहात्तर अडुसष्ट तेरा. पहिला रोय काय? कसा आहे दाताला? दाताला कसा आहे?
कसं आहे बघायचं.
दोन दाते. कुठलं गाव?
शंभर
तुंगतच आहे काय? किती दिवस टाईम आहे याला?
दहा बारा दिवस.
बारा दिवस. काय सांगताय
पंच्याऐंशी सांगितलं.
सांगाय पंच्याऐंशी. काय अपेक्षा आहे फायनल? ऐंशी आसपास. शेतकऱ्याजवळचं कालवड आहे, बघू शकताय. ऐंशी हजार रुपयाची अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगाय.
एकोणऐंशी बहात्तर बावीस झिरो चार चौदा.
एकोणऐंशी बहात्तर बावीस झिरो चार चौदा. गाव तुंगत. बघू शकताय, एकदम मोठ्या मापाची गाय. कधी होईल हो? काय आहे? खाली पाडीच आहे काय? खाली पाडी बघू शकताय गाय, माप बघू शकताय. किती वेळा चालाय? दुसऱ्याला येईल का आता? दाताला कसे? सायदाती. दुसऱ्याला येईल सायदाती. पहिला रोला किती पिढी होती? पहिला रोला पंचवीस. पहिला रोला पंचवीस लिटर पिळे. गाय बघू शकताय तुम्ही, एकदम मोठं माप आहे गायचं. काय सांगितले?
एक साठ सांग.
एक लाख साठ हजार. काय अपेक्षा आहे?
सव्वा लाख जास्त होते.
सव्वा लाख आहे आसपास. तीस लिटर गळगळीत पिळला.
पहिल्या त्याला पंचवीस वेळ, त्याला जादा पिळला.
पहिला रोला पंचवीस पिळे. बरोबर. कुठलं गाव?
लक्ष्मी
लक्ष्मी दहिवडी. मोबाईल नंबर सांगा की. नव्वद पंच्याहत्तर तेहतीस बावन्न एक्क्याण्णव. ही किती वेळ येताला येईल?
तिसऱ्या हाताला येईल. काय आहे खाली? खाली खोंड आहे. तिसऱ्या हाताला वेली बघू शकताय. ही पण मोठ्या मापाची गाय आहे. ही किती पिळी दुसऱ्याला?
पंचवीस प्लस आहे.
पंचवीस प्लस दुसऱ्या हाताला. काय सांगता हिचं? एक लाख दहा. हिचं कसं होईल फायनल? नव्वद हजाराला. पंचवीस लिटर पिळेल. मोबाईल नंबर सांगा एकदा. नव्वद पंच्याहत्तर तेहतीस बावन्न एक्क्याण्णव.
बावन्न
ठीक आहे. एकदम मोठ्या मापाच्या गाय आहे त्या. अं, घरी गोट्यावर गाय असते त्या का? किती असते त्या?
पाच सात पाच सात.
पाच सहा पाच सहा गाय असते त्या ह्याच मापाच्या सगळ्या पंचवीस लिटरच्या ह्याच मापाच्या गायी ह्यांच्या गोट्यावर मिळतील, बघू शकताय. त्याचा तुमचा पत्ता सांगाय, कुठे मिळतील घरी आलं तर?
लक्ष्मी दहिवडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
लक्ष्मी दहिवडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. कायम पासा पासा गाय असते त्या म्हणायचं घरी. बघू शकताय, मोठ्या मापाची जोड आहे आज बाजारात पण आणि ह्यांच्याकडं कायम अशा गायी मिळते त्या. तर तुम्ही त्यांना संपर्क करू शकताय. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आज आपण सांगोला म्हैस बाजार, सांगोला बैल बाजार पण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, ते पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर कोण फेसबुक पेजवर पाहत असेल तर फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद. सांगोला गाई बाजार व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट नक्की करा.